नमस्कार मित्रांनो, मी vinod rathod आपल्या YouTube चॅनलमध्ये सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. एक खुशखबर आहे तुमच्यासाठी. तब्बल 3 वर्षापर्यंत किंवा तब्बल 3 वर्षापासून ज्या जाहिरातीची तुम्ही वाट बघत होतात, शेवटी ती जाहिरात प्रकाशित झालेली आहे. TET Teacher Eligibity Test Maharashtra TET याची जाहिरात काल प्रकाशित झालेली आहे. तर त्या जाहिरातीबद्दल आपल्याला सविस्तर चर्चाही करायची आहे. तर बघा मित्रांनो, ही जी जाहिरात आहे ती काल प्रकाशित झालेली आहे. 9/9/2024 ह्या दिवशी ती जाहिरात प्रकाशित झालेली आहे. पेपर 1 आणि पेपर 2साठी ऑफलाईन परीक्षा होणार आहे. महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषद परीक्षा काय होणार आहे? ऑफलाईन परीक्षा होणार आहे. नेहमीसारखी IBPS वगैरे परीक्षा होणार नाही, नेहमीसारखी ऑफलाईन परीक्षा ही होणार आहे. बाकी याचा जो काही सिलेबस आहे किंवा बुक लिस्ट वगैरे आहे, संपूर्ण आपण आपल्या Telegram चॅनलवरती माहिती पाठवलेली आहे, तर तिथून तुम्ही ते डाउनलोड करू शकता. महाराष्ट्र शिक्षक पात्रता परीक्षा 2024 आयोजनासंदर्भात मोफत प्रसिद्धी देण्याबाबत महाराष्ट्र शासन मान्यतेने परिषदेच्या वतीने महाराष्ट्र शिक्षक पात्रता परीक्षा 2024चे आयोजन दिनांक 10 नोव्हेंबर 2024 रोजी करण्याचे योजले आहे. म्हणजे काय, तर परीक्षा कधी आहे? 10 नोव्हेंबर रोजी परीक्षा आहे. सकाळी पहिला पेपर, दुपारी दुसरा पेपर, एका दिवशी दोन्ही पेपर हे फिनिश होणार आहे. कधी, तर 10 नोव्हेंबर. 1 नोव्हेंबरला दिवाळी आहे, 3 नोव्हेंबरला भाऊबीज आहे. ह्यावेळेस दिवाळी सेलिब्रेशन करायची नाही, अभ्यास करायचा आपल्याला आहे. तर 10 नोव्हेंबरला काय आहे मित्रांनो, परीक्षा आहे 10 नोव्हेंबरला. इथे बघू शकतो आणखी आपण अतिरिक्त जी काही माहिती आहे महाराष्ट्र शिक्षक, इथे बघा. आता ही प्रोसेस काय आहे ते बघू आपण. इकडे अर्ज करण्यासाठी सुरुवातही झालेली आहे. अर्ज करण्यासाठी सुरुवात झाली. ऑनलाईन अर्ज व शुल्क भरण्याचा कालावधी तर 30 नोव्हेंबर, सॉरी आपलं 30/9 आपल्याला अर्ज करायचा या महिन्यामध्ये 30/9 पर्यंत. प्रवेशपत्र कधी मिळणार, तर 10व्या महिन्यात 28 तारखेला ते 10/11 काय मिळणार, प्रवेशपत्र तुम्हाला मिळणार. आणि पेपर कधी असणार, तर 10 नोव्हेंबर पहिला पेपर सकाळी 10:30 ते 1:30 आणि त्यानंतर दुसरा पेपर त्याच दिवशी 2 ते 4:30 अशा दरम्यान हे काय आहे आपले TETचे पेपर आहे. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे याची तारीख काय आणि अर्ज करण्यासाठी सुरुवातही झालेली आहे. ही पात्रता परीक्षा आहे. इथे तुम्हाला ओपनसाठी 150 पैकी मिळवायचे आहेत ते फक्त किती, तर 90 प्रश्न बरोबर आणायचे आहेत. आणि त्यानंतर कॅटेगरी ज्यांची असेल, ज्यांच्याकडे कॅटेगरी असेल कोणती, तशा विद्यार्थ्यांना 83 मार्क आणायचे आहेत, म्हणजे 55%. पात्रता परीक्षा आहे परंतु डिफिकल्ट आहे. आपल्याला वाटतं पात्रता परीक्षा आहे म्हणून फार सोपी आहे आणि आपण सहज पात्र होऊ, तर असं होत नाही. आणि ही पात्रता परीक्षा तुम्हाला पात्र होणं गरजेचं आहे, कारण की पुढे चालून फेब्रुवारी मार्चमध्ये TETची परीक्षा होणार आहे. TET pass केल्यानंतर तुम्हाला TET परीक्षा देता येणार आहे. आणि TET pass करण्यासाठी आपण स्पेशल ऑनलाईन आणि ऑफलाईन बॅचेसचं नियोजन केलेलं आहे. विकेंड पण बॅच आहे, शनिवार रविवारीसुद्धा बॅच आहे, सकाळी 10 ते सायंकाळी 6 वाजेपर्यंत. याच्यामध्ये सगळे विषय शिकवले जातील, महत्त्वाच्या सगळ्या नोट्स मिळतील आणि त्यानंतर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे तुमचे प्रत्येक आठवड्याला दोन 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 टेस्ट पेपर घेतले जातील. ज्यांना प्रवेश घेण्याची इच्छा आहे त्यांनी 8855939925 ह्या व्हॉट्सअप क्रमांकावरती संपर्क करायचा आहे. तिथे मेन्शन करा मला TETची ऑनलाईन बॅच पाहिजे, ऑफलाईन बॅच पाहिजे, त्यानुसार तुम्हाला मदतही केली जाईल. याचं संपूर्ण सिलॅबस, त्यानंतर बुक लिस्ट, ह्या सगळ्या गोष्टी, झालेले PYQ paper, ह्या सगळ्या गोष्टी ज्या आहे आपल्या Telegram चॅनलवरती आहे आणि यूट्यूबवरती आपण अनेक व्हिडिओसुद्धा बनवलेले आहे, तेही तुम्ही बघू शकता. सगळ्यांना ऑल the best. प्रवेश घेण्यासाठी लगेच संपर्क करायचा आहे. Thank you.